फक्त एक उपाय करा, पांढरी रुई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. प्राचीन काळापासून पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा वापर हा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तांत्रिकदृष्ट्या सुद्धा या रुईला त्यामुळे जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी व आर्थिक प्रगती होण्यासाठी आणि घरात सुखसमृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी देवरुईचे फार महत्त्व आहे. आणि या पांढऱ्या रुईचा म्हणजेच देवरुईचा योग्य पद्धतीने उपाय केला तर गरिबी दूर होऊन माणूस करोडपती बनू शकतो. आणि हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, रुईचे श्याम रुई आणि श्वेत रुई हे दोन प्रकार आहेत. पांढरी रुई ही भगवान शंकराला प्रिय असते आणि तिच्यामुळे साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. आपल्या घरात जेव्हा सतत कटकटी भांडणे होणे, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, घरातील लोकांना नजर लागणे, सतत काही ना काही वाईट घटना घडणे, आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा आर्थिक परिस्थिती खालावणे.